श्री स्वामी समर्थ. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रतवैकल्य, पूजाविधी, सणवार या सगळ्या गोष्टी आल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी कोणत्या गोष्टी आपल्याला घरामध्ये करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर कोणत्या नवीन वस्तू आपल्याला घरामध्ये आणायच्या आहेत, तसेच या श्रावण महिन्यात महिलांनी कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकून देखील घालायच्या नाहीत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात जेणेकरून या वस्तू त्यांना संपूर्ण श्रावण महिनाभर उपयोगी पडतील, पूजेसाठी पण उपयोगी पडतील. तर अशा प्रकारची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या 5 ऑगस्ट 2024 पासून आपला पवित्र असा श्रावण महिना सुरू होतोय. फक्त काहीच दिवस उरलेले आहे, त्यामुळे आपण काहीतरी तयारी करायला हवी. हा महिना अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ आहे, कारण या महिन्यामध्ये भगवान शंकराने माता पार्वती यांची पूजा केली जाते. त्या काळात महादेवाची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. सोमवारी केलेल्या पूजेचं आणि व्रताचं आपल्याला लगेचच फळ मिळत असतं. अनेक कुटुंबामध्ये श्रावण महिना पाळला जातो. अनेक कुटुंब आणि कुटुंबातील एखादी दुसरी तरी व्यक्ती श्रावण महिना पाळतच असते. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये काही गोष्टी करणं गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि जे लोक नॉनव्हेज खातात तर त्यांच्या घरामध्ये आठवड्यातून 1-2 वेळा तरी नॉनव्हेज बनलं जातं. अनेक प्रकारचे नॉनव्हेज पदार्थ घरामध्ये बनवत असतात, कारण पुन्हा महिनाभर ते नॉनव्हेज त्यांना खायला मिळत नाही. श्रावणामध्ये अनेक प्रकारचे सणवार चालू होतात. गौरी गणपती असो, नवरात्र असो, नागपंचमी असो, रक्षाबंधन असो, जन्माष्टमी असो, तर बरेच सण जे असतात ते श्रावणापासून सुरुवात होते. त्यामुळे जे नॉनव्हेज लोक खातात ते बऱ्यापैकी आषाढ महिन्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये नॉनव्हेज खातात. त्यामुळे नॉनव्हेज आषाढ महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी किंवा श्रावण सुरू होण्याच्या अगोदर एक दिवस तुम्हाला तुमचा किचन ओटा, तुमचा गॅस तुम्हाला पूर्णपणे स्वच्छ पुसून स्वच्छ करायचा आहे. श्रावण सुरू होण्यापूर्वी गॅस असो, गॅसचा ओटा असो किंवा गॅस कट्ट्याखालचे कप्पे असो, फर्निचर असो, त्यातलं जे भांडी असो जे तुम्ही नॉनव्हेजसाठी वापरता ते पूर्णपणे तुम्हाला स्वच्छ करायची आहेत. कारण की जो आपला हात असतो तो इथे तिथे लागत असतो. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारचे व्रत आपण करत असतो आणि हा संपूर्ण महिना पवित्र असतो. आपण घरामध्ये नॉनव्हेज करत नाही आणि बऱ्याच घरामध्ये श्रावण महिना हा पाळला जातो. त्यामुळे तुम्ही जे काही नॉनव्हेज बनवत असाल इतर दिवशी, त्यामुळे आपल्याला पूर्ण आपला गॅस कट्टा जो आहे तो साफ करायचा आहे. बरोबर आपल्या संपूर्ण घराची देखील आपल्याला साफसफाई या दिवसांमध्ये करायची आहे. साफसफाईच्या सर्व गोष्टी तुम्ही श्रावण महिन्याच्या अमावस्येला म्हणजे श्रावण सोमवार होण्या अगोदर एक दिवस करू शकता. संपूर्ण घराची साफसफाई झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये गोमूत्र किंवा पवित्र असं गंगाजल शिंपडायचं आहे.
कारण महादेवांना गंगाजल हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुमच्याकडे जरी नसेल तरी तुम्ही श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी घरामध्ये आणून ठेवू शकता, कारण या महिन्यामध्ये त्याचा खूप उपयोग होतो. हेच तुम्ही सुरुवातीला घरामध्ये शिंपडा, त्यानंतर सोमवारी अभिषेक करताना तुम्ही गंगाजलाचा सुद्धा वापर करा. शिवलिंगावरती अभिषेक करताना किंवा रोजच्या देवपूजेमध्ये श्रावण महिन्यात तुम्ही गंगाजलाचा वापर करू शकता. गंगाजल म्हणजे गंगेचं पवित्र पाणी, शुद्ध गंगेचं पाणी आपल्याला एखाद्या बॉटलमध्ये भरून आणायचं आहे किंवा जवळपास कुठेतरी देवस्थान असेल तर तिथून सुद्धा तुम्ही घरामध्ये आणू शकता. मग हल्ली विकतसुद्धा गंगाजल मिळतं, गंगाजल तुम्ही विकत आणून घरामध्ये ठेवू शकता. पहिल्या दिवशी किंवा दर श्रावणी सोमवारी आपल्याला घरामध्ये गंगाजल शिंपडायचे आहे, त्यामुळे आपल्या घराची पूर्ण शुद्धता होते. या महिन्यात अनेक प्रकारचे उपवास करतो, 16 सोमवार व्रत असो, श्रावणी सोमवार असेल, अनेक प्रकारचे उपवास असतात. त्यामुळे आपल्या घरातील जे काही भरणी असतील, डबे असतील तर ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. कारण की उपवास म्हटलं की आपण फराळाचे पदार्थ बनवतो, त्यामध्ये मीठ असेल किंवा साबुदाणा असेल, शेंगदाणे असेल, गूळ असेल, अशा सर्व पदार्थांचा वापर केला जातो फराळामध्ये. त्यामुळे श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी किंवा श्रावणातील पहिल्या दिवशीसुद्धा तुम्ही असे डबे घासून पुसून स्वच्छ करा आणि मग मिठाची एक वेगळीच भरणी करा, कारण की रोजचं मीठ बरेच जण मसाल्यांच्या डब्यामध्ये ठेवतात किंवा आपण रोजचं जे जेवण बनवतो त्यासाठी आपला जो हात असतो तो देखील लागतो. त्यासाठी काचेची किंवा चिनी मातीची सेपरेट भरणी करा. रोजच्या वापरामध्ये सुद्धा तुम्ही महिनाभर उपवास आहेत, त्यामुळे तुम्ही एक वेगळीच काचेची भरणी करा, त्यामध्ये नवीन मीठ आणून भरा किंवा उपवासाचं वेगळं असं सैंधव मीठ मिळतं जे थोडंसं गुलाबी रंगाचं असतं, जर ते तुम्ही खात असाल तर मीठ आणू शकता आणि वेगळ्या भरणीमध्ये ठेवायचे, जेणेकरून आपले खरकटे हात वगैरे लागणार नाहीत. तर हा व्रतवैकल्याचा महिना असल्यामुळे एक भरणी मीठ आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे आणि तेच मीठ आपल्याला उपवासाच्या पदार्थामध्ये वापरायचे. त्या मसाल्याच्या डब्यातलं मीठ मात्र आपल्याला उपवासाच्या पदार्थामध्ये वापरायचं नाही किंवा रोजच्या भरणीतलं मीठ देखील आपल्याला उपवासाच्या पदार्थामध्ये वापरायचं नाही. फक्त ते भरणीतलं मीठ मात्र आपल्याला स्वयंपाकातून बाजूला ठेवायचे आणि फक्त उपवासाच्या पदार्थामध्ये वापरायचं आहे. त्याचबरोबर श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी आपल्या घरातला फ्रीजसुद्धा क्लीन करायचा आहे, कारण की बरेच जण जेव्हा नॉनव्हेज बनवतात तेव्हा उरलेलं जे नॉनव्हेज असतं ते आपल्या फ्रीजमध्ये ठेवतात, तर इथला तिथला हात तिथे लागलेला असतो. फ्रीज काय आपण रोजच साफ करत नाही, वारंवार साफ करत नाही, त्यामुळे श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी तुम्ही फ्रीज नक्की साफ करायला पाहिजे, कारण आपल्या उपवासामध्ये अनेक प्रकारच्या हिरव्या मिरच्या आपण वापरतो, महिनाभर उपवास असतो, त्यामुळे आपण बरेच पदार्थ, मिरचीची पेस्ट असो, मिरचीचा ठेचा असो, शेंगदाण्याचं कूट असो, असे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवत असतो. आपल्याला उपवासाला ते लागत असतात आणि वारंवार तरी आपल्याला यासारख्या गोष्टी या फ्रीज क्लीन करता येत नाही, फ्रीजची डीप क्लिनिंग आपण करत नाही. त्यामुळे जर श्रावण सुरू होण्यापूर्वी तुम्ही तुमचा फ्रीज साफ केला तर महिनाभर तुम्ही तरी फ्रीज साफ करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही आणि आपले उपवासाचे पदार्थसुद्धा व्यवस्थित राहतील. त्याचबरोबर ज्या भरण्या स्वच्छ धुतलेल्या भरण्या आहेत त्या तुम्ही त्यामध्ये साबुदाणा एक्स्ट्राचा आणून ठेवू शकता, शेंगदाणे आणून ठेवू शकता किंवा ते भाजून ठेवा त्या भरण्यामध्ये किंवा शेंगदाण्याचं लाडू देखील तुम्ही बनवून ठेवू शकता. अशा प्रकारची जर तयारी करून ठेवली तर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला ऐनवेळी गडबड होणार नाही. कारण यंदा काय झालेलं आहे, श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारी झालेली आहे आणि त्याचवेळी पहिला श्रावण सोमवार देखील आलेला आहे. त्यामुळे काय होईल, पहिल्या श्रावणी सोमवारी तुमची गडबड होईल. घरातील साफसफाई असेल, फराळाची तयारी असेल, त्यामुळे तुम्ही एक दिवस 2 दिवस अशा अगोदर अशा गोष्टी करून ठेवल्या तर तुमचीच गडबड होणार नाही. आणि जे काय आहे तुम्ही उपवासाला खात असाल ते जे काही अगोदर आणून ठेवणं शक्य असेल तर तुम्ही आणून ठेवू शकता. व्यवस्थित स्वच्छ करून घासून पुसून ठेवा, शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवा, त्यामुळे तुम्हाला सोपं पडेल. त्याचबरोबर आपण या महिन्यामध्ये अनेक प्रकारच्या पूजा करत असतो, तर पूजेमध्ये लागणारं साहित्यसुद्धा तुम्ही आणून ठेवू शकता. महादेवाच्या पूजेसाठी चंदन, भस्म, कापूर, धूप आणून ठेवा. पांढरे वस्त्र तुम्ही पूजा वेगळी मांडत असाल आणि त्यावेळी पांढरे वस्त्र लागत असेल तर पांढरे वस्त्र देखील तुम्ही अगोदर आणून ठेवू शकता. तुम्ही श्रावण चालू झाला की 1-2 दिवसांमध्ये पण या गोष्टी आणू शकता किंवा 1-2 दिवस आधी आणल्या तरी देखील चालेल. विशेष करून महादेवाची पूजा करताना पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे, कारण की महादेवाला पांढरा शुभ्र रंग अतिशय प्रिय आहे. पांढरा रंग घालून तुम्ही पूजा केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे देखील खरेदी करून आणून घरामध्ये ठेवू शकता. कारण श्रावणी सोमवारी आपण विशेष करून महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा, अभिषेक किंवा देवांचे दर्शन घेण्यासाठी जात असतो, तेव्हा तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे घालू शकता. महिलांनी पांढऱ्या रंगाची साडी आवर्जून नेसा. शक्य झालं तर या महिन्यात महिलांनी काळ्या रंगाची किंवा गडद डार्क रंगाच्या साड्या अजिबात नेसू नका. पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसा. महादेवांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्यावरती ते लवकर प्रसन्न होतात. तुम्ही फक्त श्रावणी सोमवारी जरी पांढऱ्या रंगाची साडी किंवा हलक्या रंगाचे कपडे घातले तरी देखील चालेल. मात्र संपूर्ण महिनाभर तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील घालू नका. तुम्हाला पांढरा रंग घालायचा नसेल तर इतर हलक्या रंगाचे म्हणजे केशरी, लाल, पिवळ्या, हिरव्या रंगामध्येच जे हलके म्हणजे फेंट रंग येतात तर ते फेंट रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता. परंतु काळ्या रंगाची साडी किंवा गडद निळ्या रंगाची साडी घालायची नाही. तुम्ही श्रावणामध्ये शक्यतो जास्त करून लाल किंवा हिरव्या रंगाची साडी घालू शकता. हिरव्या रंगाची साडी घातल्याने श्रावणामध्ये माता पार्वतीचा आशीर्वाद आपल्याला लाभतो, कारण की हिरवा रंग हा श्रावणामध्ये अति जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. श्रावण महिन्यात महिनाभर शिवलिंगावरती पाणी अर्पण करा, अभिषेक करा, गंगाजलाचा अभिषेक करा. त्यानंतर तुम्ही पुढील कामाला सुरुवात करा. असं केल्याने तुमचा संपूर्ण श्रावण महिना हा अत्यंत सुखाचा जाईल. त्याचबरोबर आपण महिला बघा अनेक सणवार आले की हातामध्ये बांगड्या भरतो, नवीन बांगड्या खरेदी करतो. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या असतील तर तुम्ही या महिन्यामध्ये त्या हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला आणि तुम्हाला घ्यायच्या असतील तर देखील तुम्ही नवीन खरेदी करू शकता.
हिरव्याच रंगाच्या बांगड्या तुम्ही खरेदी करा, कारण हिरव्या रंगाचं आणि श्रावण महिन्याचं विशेष नातं आहे. श्रावण महिना हा हिरवाईने भरलेला असतो. या महिन्याला सुरुवात झाली की सगळीकडे हिरवळ पसरते, निसर्ग बहरून जातो आणि बांगड्या हा महिलांचा शृंगार आहे, एक महत्त्वाचा भाग मानला जातो. आपण सोमवारचे व्रत करतो आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी संसारासाठी, कुटुंबासाठी, मुळाबाळांसाठी आणि सोमवारी शिवलिंगाची पूजा करत असतो. तर ज्या पूजा करताना आपल्या हातामध्ये ज्या बांगड्या असते तर ते गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घाला, कारण की हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे. तर यावेळेस श्रावण महिन्यामध्ये खूप हिरवीगार झाडे सगळीकडे झालेली असतात. तर तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने माता पार्वतीसुद्धा खूप प्रसन्न होते. तर तुम्ही पहा, जी काही शंकराची ठिकाणं असतील, मोठी मंदिरे असतील तर ती बऱ्याच ठिकाणी हिरवळ असते, कारण की मंदिरे ही डोंगरावरती किंवा डोंगरामध्ये असतात. त्यामुळे हिरव्या रंगाचा बराचसा संबंध असल्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. त्यातल्या त्यात तुम्ही काचेच्या बांगड्या घाला. जरी हिरव्या रंगाच्या घातल्या नसतील तरी तुम्ही लाल किंवा इतर रंगाच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या असतील तर मात्र काचेच्याच बांगड्या तुम्ही पूजा करताना घाला. प्लास्टिक किंवा मेटलच्या बांगड्या मात्र घालू नका. श्रावण महिन्यामध्ये माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांची पूजा केली जाते, त्यामुळे यश मिळत असते. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही स्त्रियांनी सौभाग्यांचे सामान देखील माता पार्वतीला अर्पण करायचं आहे. किंवा इतर लोकांना, गरजू व्यक्तींना तुम्ही दान करू शकता. यामुळे माता पार्वतीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन पतीला दीर्घायुष्य लाभेल, तुम्हाला अखंड सौभाग्य मिळू शकतं. जर कोणी गरजू गरीब व्यक्ती महिला असतील तर तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या, टिकली असं सौभाग्याचं सामान देखील तुम्ही दान केलं तरी देखील तुमच्यासाठी चांगलं राहील. त्याचबरोबर शंकराची पूजा करताना आपल्याला पार्वती मातेची देखील पूजा करायची आहे. सौभाग्याचं सामान पार्वती मातेला अर्पण करायचं आहे. जर तुम्ही या महिन्यामध्ये नवीन हिरव्या बांगड्या, तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी, त्याचबरोबर गंगाजल, रुद्राक्षाची माळ देखील तुम्ही खरेदी करू शकता, कारण की या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवाची आराधना उपासना करणं अत्यंत शुभ फलदायी ठरलं जातं. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त मंत्रजाप करावा. तो मंत्र तुम्ही रुद्राक्षाच्या माळावरती देखील करू शकता, तर ते खूप जास्त पुण्यदायक ठरतं. ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला रुद्राक्षाच्या माळ्यावरती करायचा आहे. यामुळे महादेव तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे तुमच्याकडे जर रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही नक्कीच खरेदी करून आणा. जर असेल तर तुम्ही त्यावरती हा मंत्र जप नक्की करा. एक रुद्राक्षसुद्धा तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये धारण करू शकता. आपली मुले असतील तर त्यांच्या गळ्यामध्ये देखील रुद्राक्ष आपण धारण करायचं आहे. या महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद, भांडणे करू नका. आपले आचरण चांगले ठेवा. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर तुम्ही महादेवांची, पार्वतीचे ध्यान करा. जर तुम्हाला राग आला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, त्यामुळे तुमचा राग शांत होऊ शकतो. अशा प्रकारे हा महिना तुम्ही अगदी आनंदात, महादेवाच्या सेवेत, नामस्मरणात आपल्याला घालवायचा आहे. असं केल्याने तुम्हाला केलेल्या पूजेचं, व्रताचं हे अधिक चांगलं फळ, हे पुण्य तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे जमेल तेवढी तुम्हाला साफसफाई असेल किंवा ज्या काही गोष्टी असेल तर ते दान असेल तर ते सर्व या महिन्यामध्ये आपल्याला करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण सुरू होण्यापूर्वी आपण काय काय करायचं आहे, काय काय करणं गरजेचं आहे याबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.